आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network. मदनसुरी येथील श्री मदनानंद विद्यालयात माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा उत्साहात साजरा. श्री मदनानंद विद्यालयात माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा उत्साहात साजरा करण्यात आला. सन 1992च्या इयत्ता 10वीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा दिनांक 6 एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. अध्यक्षस्थानी शिवाजी गरड गुरुजी हे होते. PM Belkire, Shri V. K. Thorat, M. V. Mule, M. S. Jadhav, Y. L. Suryavanshi, S. S. Lagadi, R. R. Gund, A. D. Kawale, U. M. Suryavanshi, Suryavanshi Halsikar, Laxman Guruji उपस्थित होते. सरस्वती प्रतिमा पूजन व दिवंगत शिक्षकांच्या प्रतिमांचं पूजन करून श्रद्धांजलीने करण्यात आलं. पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. मंचावर प्रवेश करताच शिक्षकांवर पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आलं. त्यानंतर सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सन्मानपत्र, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. जुन्या आठवणींना माजी विद्यार्थ्यांनी उजाळा दिला व मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर वैभव सबनीस यांनी केलं. आभार प्रदर्शन बालाजी माने यांनी केलं. लाला शेख, अशोक देशपांडे, धनाजी सूर्यवंशी, गुरुनाथ सूर्यवंशी, बाळू कोरेगावे, गीता सूर्यवंशी, कोमल गुंजिटे, शकुंतला चनकापुरे, नीता जाधव, मुक्ता चाफेकर या माजी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सर्वांसाठी भोजन व्यवस्था केली होती आणि कार्यक्रमाचा शेवट राष्ट्रगीताने संपन्न झाला.